Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगर परिषदेसाठी सातव्या दिवशी 78 अर्ज दाखल. नगराध्यक्षपदासाठी प्रणिता भालके यांचा अर्ज दाखल. भाजपच्या उमेदवाराकडे लागले लक्ष. पंढरपूर नगर परिषदेसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या सातव्या दिवशी 74 नगरसेवकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत, तर नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी प्रणिता भगीरथ भालके यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे भाजपकडून कोणाचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला जातो याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. दिनांक 16 नोव्हेंबर रोजी निहाल दिलीप चौगुले प्रभाग क्रमांक 10 ब, मुकुंद मोहन उत्पात प्रभाग क्रमांक 5 ब, लखन मधुकर चौगुले प्रभाग क्रमांक 1 अ, नागेश प्रकाश पवार प्रभाग क्रमांक 11 ब, मनजित नंदकुमार कदम प्रभाग क्रमांक 7 ब, लखन मधुकर चौगुले प्रभाग क्रमांक 1 अ, नितीन अर्जुन पुणेकर प्रभाग क्रमांक 5 ब, शहाजी देवीदास शिंदे प्रभाग क्रमांक 3 ब, महमद हुसेन अब्दुल हक उस्ताद प्रभाग क्रमांक 9 ब, विजय परमेश्वर वरपे प्रभाग क्रमांक 14 ब, युवराज शरणप्पा मुचलंबे प्रभाग क्रमांक 2 अ, राजसिंह सत्यवान डुबल प्रभाग क्रमांक 12 ब, कीर्तिपाल सुनील सर्वगोड प्रभाग क्रमांक 6 अ, सुनील दिगंबर सर्वगोड प्रभाग क्रमांक 6 अ, शुकूर अहमद हिरालाल बागवान प्रभाग क्रमांक 18 अ, अंबालाल किसन दोडिया प्रभाग क्रमांक 17 अ, संजय जवाहरलाल बनपट्टे प्रभाग क्रमांक 10 ब, अमोल सुरेश घोडके प्रभाग क्रमांक 17 अ, श्रीकृष्ण महादेव परचंडेराव प्रभाग क्रमांक 9 ब, प्रशांत भीमाशंकर घोडके प्रभाग क्रमांक 2 अ, अमर वसंत सूर्यवंशी प्रभाग क्रमांक 12 ब, ज्ञानराज सीताराम सर्वगोड प्रभाग क्रमांक 6 अ, अंबादास बाबुराव धोत्रे प्रभाग क्रमांक 2 अ, काशीलिंग पांडुरंग डोईफोडे प्रभाग क्रमांक 18 अ, धनंजय मोहन मोरे प्रभाग क्रमांक 8 ब, सतीश धर्मा शिंदे प्रभाग क्रमांक 11 ब, सतीश धर्मा शिंदे प्रभाग क्रमांक 11 ब, शंकर एकनाथ चौगुले प्रभाग क्रमांक 1 अ, विनायक बसवेश्वर देवमारे प्रभाग क्रमांक 18 अ, प्रदीप उमेश परचंडे प्रभाग क्रमांक 9 ब, प्रदीप उमेश परचंडे प्रभाग क्रमांक 9 ब, वैभव ज्ञानेश्वर फसलकर प्रभाग क्रमांक 3 ब, प्रशांत शिवाजी मलपे प्रभाग क्रमांक 11 ब, महादेव माणिक धोत्रे प्रभाग क्रमांक 14 ब, ज्ञानराज सीताराम सर्वगोड प्रभाग क्रमांक 17 अ, प्रज्योत अशोक भोसले प्रभाग क्रमांक 7 ब, वैभव ज्ञानेश्वर फसलकर प्रभाग क्रमांक 3 ब, रणजित अरुण पाटील प्रभाग क्रमांक 9 ब, राजाभाऊ गोविंद डोके प्रभाग क्रमांक 16 अ, ज्ञानेश धनंजय बागडे प्रभाग क्रमांक 7 ब, किशोर महादेव खिलारे प्रभाग क्रमांक 17 अ, प्रसाद प्रकाश कळसे प्रभाग क्रमांक 2 अ, संतोष गोरख धोत्रे प्रभाग क्रमांक 1 अ, शिवाजी ज्ञानेश्वर मस्के प्रभाग क्रमांक 16 अ, शिवाजी ज्ञानेश्वर मस्के प्रभाग क्रमांक 16 अ, श्रीनिवास राजाराम उपळकर प्रभाग क्रमांक 3 ब, अनिता राजेंद्र पवार प्रभाग क्रमांक 11 ब, माधुरी दिलीप धोत्रे प्रभाग क्रमांक 17 ब, कुसुम रमेश गायकवाड प्रभाग क्रमांक 17 ब, वैशाली प्रकाश लोखंडे प्रभाग क्रमांक 11 अ, नीता विजय वाघ प्रभाग क्रमांक 2 ब, आरती सागर चव्हाण प्रभाग क्रमांक 17 ब, वर्षा पांडुरंग चौधरी प्रभाग क्रमांक 8 अ, सुरेखा भारत धोत्रे प्रभाग क्रमांक 1 ब, शीतल प्रीतम कुलकर्णी प्रभाग क्रमांक 15 ब, पल्लवी संजय बनपट्टे प्रभाग क्रमांक 10 अ, निलोफर राऊफ बागवान प्रभाग क्रमांक 6 ब, उमा संजय घोडके प्रभाग क्रमांक 17 ब, वैशाली संतोष बंडगर प्रभाग क्रमांक 8 अ, अर्चना काशीलिंग डोईफोडे प्रभाग क्रमांक 18 ब, सुरेखा पांडुरंग शिंदे प्रभाग क्रमांक 1 ब, सुरेखा पांडुरंग शिंदे प्रभाग क्रमांक 1 ब, लक्ष्मी अण्णासाहेब पवार प्रभाग क्रमांक 16 ब, प्रज्ञा पृथ्वीराज भोसले प्रभाग क्रमांक 1 ब, अदिती अमित डोंगे प्रभाग क्रमांक 2 ब, ऋतुजा श्रीनिवास उपळकर प्रभाग क्रमांक 3 अ, वीणा सागर यादव प्रभाग क्रमांक 2 ब, मंदा शिवाजी धोत्रे 1 ब असे 74 नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी जैतूनबी अब्दुल रौफ मुलानी, प्रणिता भगीरथ भालके, प्रणिता भगीरथ भालके, कांचन तुळजाराम बनपट्टे असे एकूण 4 नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. आज सोमवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत, तर विरोधक विठ्ठल परिवाराकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल होतील. नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करतात याच्याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. भाजपकडून श्यामल शिरसट, वाळुजकर की साधना भोसले यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येते हे अर्ज भरल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. तर विठ्ठल परिवारातील अभिजित पाटील, अनंत अनिल सावंत यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असणार याकडेही लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.